बसस्थानकावर गर्दीचा फायदा घेत दागिने, रक्कम लांबवली जात असते. सांगली बसस्थानकात अनेक चोरीचे प्रकार घडलेत, मात्र चोरी करणारे पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत. या चोरीच्या घटनामध्ये महिलांचा सहभाग असण्याच्या शक्यतेने सांगली पोलिसांनी बसस्थानक आवारात महिला चोरांचे पोस्टर लागलेत. बसस्थानक प्रवेश स्थानकात प्रवाशांची नेहमीच गर्दी असते, तर बसमध्ये चढताना प्रवाशांची होणारी गर्दी पाहून चोरटे हात साफ करत असतात. महिलांच्या अंगावरील सोन्याचे दागिने तसेच पर्स, पाकिट चोरीला जात असल्याच्या घटना घडत आहेत. सांगली बसस्थानकावर देखील अशा घटना सातत्याने घडत आहेत. दागिने चोरीला गेल्याच्या अनेक तक्रारी पोलिसात दाखल करण्यात आलेल्या आहेत. महिलांनी सोने चांदीची चोरी केल्याचे आणि गुन्हे सांगली शहर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर सांगली शहर पोलिसांनी अनोखी शक्कल लढवत ज्या रेकॉर्डवरच्या महिला चोर आहेत त्यांचे पोस्टर सांगली बस स्थानकामध्ये चार ठिकाणी लावण्यात आलेत. हे पोस्टर लावून या महिलांपासून सावध राहावे असे आवाहन प्रवाशांना करण्यात आले.